Good morning सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? चला तर मग सुरुवात करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मित्रांनो चला दूध प्यायला या. मी रोज नेहमी दूध पिते आणि दुधासोबत मला बिस्किट लागतंच. तर मित्रांनो, तुम्ही पण तुमच्या घरी दूध किंवा चहा पित असालच तर तुम्हाला त्याच्यासोबत काही ना काही खायची सवय असेलच. तर तशीच मला पण सवय आहे की दूध किंवा दूध नसेल तर एखाद्या वेळेस मी चहा घेते, तर त्याच्यासोबत काही ना काही माझं मी खात राहते, ती मला सवयच आहे. मित्रांनो, पुढच्या रूममध्ये साई TV बघतोय आणि त्याला कार्टून लावून दिलेला आहे. तर त्याच्यासोबत आजी बाबा दोघंही बसलेले आहेत आणि त्याला इतकी मजा येते ना, TVमध्ये ते कार्टून लावून दिलं का त्याला खूप आनंद होतो आणि मजा पण येते त्याला. असं आहे. तुम्हाला तर आवाज येतच असेल TVचा आणि म्हणजे ते TVवर चालू असलेल्या गाण्यांचा. खूप मजा येते त्याला मित्रांनो. मित्रांनो, त्याची TV बघून झालेली आहे. आता मी पेपर वाचते तर पेपरवर येऊन बसलेला आहे. पेपर वाचू देत नाही आहे मला आणि त्याच्या पप्पांचा मोबाईल घेऊन बसलेला आहे. कसं बोटं त्याच्यावर फिरवतोय बघा मोबाईलवर. साई, तुला येतं मोबाईल चालवता? असं असं हो. हॅलो सांग, हॅलो. त्याला आहे ना त्याच्या पप्पांचा मोबाईल खूप आवडतो खेळायला. हे पहा, पेपरवर त्याचे काही कारनामे चालू आहेत. साई, ए साई, साई इकडे बघ ना, मम्माला पेपर वाचू दे ना. हा, मम्माला पेपर वाचू दे. ऐका आलो, ऐ ऐकू आलो का तुला? मित्रांनो, तुमच्याही घरी असेच लहान बाळ असतील ना, ते पण मध्ये मध्ये तुम्हाला काहीच करू देत नसेल. ज्यांच्याही घरी लहान बाळ असतील त्यांचे हेच हाल असतील.
सई, नको जाऊ वरती. अय. चला चला चला, वरती नाही जायचं बेटा. चल चला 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 चला, खाली चला.
हे पहा मित्रांनो, साई काय करतोय. भांड्याच्या टोपलीमधले भांडे सगळे बाहेर काढून खेळतोय. हा असंच करत राहतो, नुसता पसारा वाढवत राहतो. कधी पीठ खेळतो तर कधी कांदे लसूण खेळतो तर कधी टोपलीमधले बटाटे बाहेर फेकतो. सगळा पसारा करायचं काम राहतं याचं, साईचं. हे पहा, सगळे भांडे काढून ठेवलेले आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग चल. Good morning. No नाही. बघा मित्रांनो, हा बघा धुळीचा भाग आणि हा क्लीन केलेला भाग किती स्वच्छ दिसतंय बघा. पुसलेला भाग किती एकदम क्लीन दिसतोय. मी 8 दिवसांतून एकदा पुसत राहते ते, कारण त्याच्यावर आहे ना खूप धुळीचं होऊन जातं. घर आमचं रस्त्याच्याच बाजूला आहे, त्याच्यामुळे गाड्या खूप चालतात आणि गाड्या चालत असल्या कारणाने ते धुळीचं प्रमाण जास्त होऊन जातं. आणि बघा मित्रांनो, स्वच्छ केल्यावर किती सुंदर दिसते, बघू शकता. अगोदर धुळीचं कसं दिसत होतं ना, आता बघा किती स्वच्छ दिसतंय. मित्रांनो, आता मी स्वयंपाक करणार आहे. पहिले मी स्वयंपाक करून घेते, मग तुमच्याशी बोलते.